हा ताई, आवाज येतो तुम्हाला?
हा बोला ताई.
त्या दिवशी मी फोन केला होता.
अच्छा, हा आता येतोय.
हा, खूप फोन केले मी तुम्हाला आणि तुम्हाला आवाज नीट येत नाही होता.
अच्छा अच्छा. हं हं.
तर आणि आता इकडे काय झालंय, सगळीकडे स्पीकर लागले आहेत.
कुठे?
आमच्या इकडे आज होळी आहे ना, तर
हा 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 अ, बरोबर बरं.
मी काय म्हणते माहिती ताई, मला एक अनुभव सांगायचा आहे तुम्हाला.
हा हं
आत्ताच घडलेला असा.
हं.
मी आता रत्नागिरीला गेलेली.
अच्छा
रत्नागिरीला गेलेली ना, तर तिथे सगळी फणसाची वगैरे अशी झाडं होती, फणसाची होती आणि नारळीची होती.
अच्छा. हं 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 हं.
तर त्या झाडांचा ना, मला फुलझाडं अशी काहीच नाही होती तिथे.
हा.
हां, फुलझाडं काहीच नाही होती, तर तिथे एवढा सुगंध सुटला होता ना, तर मी हा एवढा सुगंध एवढा सुगंध की बराच वेळ सुगंध होता.
ओ. हा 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 हा.
हा, तर मी ह्यांना विचारलं, तुम्हाला वास येतो काय हो फुलांचा, किती ताज्या फुलांचा सुंदर वास येतो आहे.
हा हा. सुगंध. हा.
मी परत आहे ना त्या हॉटेलच्या खाली उतरून पाठीमागे जाऊन कसलं फुलांचं झाड आहे का ते मी बघितलं, खिडकीतून बघितलं, तर मला काही ते दिसलं नाही.
हं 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 हं.
आणि मी ते बघते तर मग म्हटलं हा वास इथे इथे आहे ना स्वामींचाच वास आहे कुठेतरी, सहवास आहे, हा स्वामींचा सहवास आहे असं मला वाटलं.
ओ. हा हा.
हा, आणि मग मी म्हटलं, मी समजून गेली,
हं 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 हं
हा म्हटलं सुगंध त्या फुलांचा आहे. परत मी आहे ना कोण ते स्वामींचंच एक मंदिर आहे तिकडे, तर तिकडे गेलो आम्ही.
हं. अच्छा.
तर तिथे ती तिथे पण फुलं लावली होती बरीच पिवळ्या ह्याची, ती पण वेगळीच फुलं होती, पण त्या फुलांना पण वास नाही होता.
हं हं हं. अच्छा.
हा, तर मी म्हटलं ह्या फुलांना
म्हणजे स्वामींनी त्यांचं अस्तित्व दाखवलं ताई तुम्हाला.
स्वामींनी मला स्वामींनी मला अस्तित्व दाखवून दिलं.
खरं खरं.
आणि आता आता परत काय झालं माहिती, मी माझ्या मुलीचं सांगत असते ना, सारखं बोलते, तिचं लग्न जमत नाही, तिचं नोकरीचं नीट होत नाही, तर आता नोकरीचं नीट होईल तिच्या.
हं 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 हं. हं
पण स्वामींनी म्हणजे एकदा असंच मला दृष्टांत दिला स्वप्नात की तू काय भटकतेस गं, तू गप्प राहा, असं मला, तू शांत राहा, तू काय फिरत राहू नकोस.
हं. <chuckles> हं हं हं.
म्हणजे मी कसं अतिशय मग भक हे करत राहते, उपासना करत राहते, स्वामी करत राहते, वाचत राहते, काय म्हणजे घोर कष्टोदर स्तोत्र, स्वामींचे हे स्वामींचं चरित्र, परत संक्षिप्त आपल्याला काळजीच असते ना हो आपल्या मुलांची, ह्याचं नीट व्हावं, त्या मुलाचं नीट व्हावं, हे नीट व्हावं, असं आपल्याला वाटत असतं.
हं हं हं. हं हं हं. हां. हो हो हो. बरोबर आहे, बरोबर आहे. खरं आहे ताई.
तसं स्वामींनी भरपूरच दिले, मग आपली योग्यता नाही त्याच्यापेक्षाही दिलं, जे सांभाळू शकतो ते पण दिलं आणि जे सांभाळू शकत नाही ते पण दिलं.
<chuckles> हां.
असं सगळं केलं स्वामींनी आजपर्यंत नीट.
हो, किती छान. <chuckles> मी शेअर करते हां ताई.
हां, पण ते आपल्या हां नाही आपल्याला कसं आपल्याला तोपर्यंत धीर नसतो असं.
खरं आहे.
हां
आपण अ, पेशन्स ठेवले पाहिजे. खरं आहे.
हां, आपण जरा शांतपणे बाबा चाललंय ना, आपली भक्ती जशी जमा होईल तसं होईल. आणि आता गेल्या वेळेला केंजळे दादांनी पण सांगितलं की तुम्हाला भक्ती वाढवावी लागेल.
हं.
तुम तुम्ही बघा एक लाईव्ह हे मुलाखत ठेवलेली ना स्वामी आणि दादांची, तर त्याच्यामध्ये त्यांनी हां हा ताई एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
अच्छा. हो, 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 हो. मी शेअर करते हां ताई, कारण बरेच आज अनुभव चालू आहे. हां, बोला.
तर आहे ना असं की आपल्याला धीर नसतो की हे आपलं नीट होईपर्यंत, पण तोपर्यंत आपले पण ते प्रारब्ध असतात किंवा काय असतं हे आपल्याला स्वामी त्याची जाणीव करून देत असतात.
खरं आहे, खरं आहे. हं. खरं आहे, खरं आहे ताई.
असं आहे ते. हां चालेल, परत करेन करेन आम्ही ताई.
हां, मी शेअर करते हां.
हां, तुम्ही माझा फोन घेतलात ना.
हां, चालेल.
हां चालेल.
<unintelligible>